नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही आपण दसरा स्पेशल व्हेज थाली बनवणार आहोत, तेही अगदी 1 ते 1.5 तासामध्ये तुम्ही ही व्हेज थाली बनवू शकता. खूप सोप्या पद्धतीने व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कुणालाही सहज जमेल इतकी सोपी रेसिपी आहे ही. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हेज थालीमध्ये आज की नाही आपण कांदा भजी, बटाट्याची सुकी भाजी, डाळ भात, मस्त टम्म फुगलेली गरमागरम पुरी आणि शेवयाची खीर बनवणार आहोत. तर खूप सोपी ही रेसिपी आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी की नाही डाळ तांदूळ की नाही मी कुकरला लावणार आहे. इथं गरजेनुसार मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तुरीची डाळ पण गरजेनुसार घेतलेली आहे स्वच्छ धुवून. तर तुरीची डाळ आणि तांदूळ मी कुकरला शिजायला घालणार आहे. डाळ शिजवताना की नाही थोडीशी हळद घातलेली आहे, त्यामध्ये मी किंचित हळद घालायची आहे आणि थोडंसं तेल घातले बघा, एकदम थोडंसं तेल, जेणेकरून डाळ आपली उतू जाणार नाही. आता डाळ आणि तांदूळ शिजत आहेत, त्याचबरोबर इथे बघा छोट्या साईजचे एक 4 ते 5 बटाटे मी शिजायला घातलेले आहेत कुकरमध्येच, म्हणजे एकासोबत 3 कामं आपली होतात. तर अशा पद्धतीने जर काम केलं ना तर कामही पटकन होतं. आता डाळ तांदूळ शिजते तोपर्यंत लगेच कणिक मळायला घेऊयात आपण. तर इथं 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेते आणि 4 चमचे बारीक रवा आणि 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 1-2 चमचे की नाही मी तेल घालत आहे. इथं तेल मी गरम न करताच घालते, तुम्ही गरम करूनही घातलं तरी चालेल, मी फक्त साधंच तेल घालते इथे. इथं पुरी बनवण्यासाठी की नाही घट्ट कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला, कणिक पातळ मळायची नाही आहे, थोडं थोडं पाणी घालून की नाही घट्टसर कणिक मळून घेते मी. तर इथे बघा अशा पद्धतीने कणिक मळून घेतलेले आहे मी लगेच. कणिक पातळ मळायची नाही, नाहीतर काय होतं ना पुरी आपली लाटल्या जात नाही व्यवस्थित. पुऱ्या बनवण्यासाठी घट्टच कणिक हवी आहे. आता ही कणिक मी एक 10 ते 15 मिनटं भिजू देते, अशीच झाकून ठेवते. आता कणिक भिजते, डाळ तांदूळ शिजते तोपर्यंत की नाही आपण इथं आता कांदा बारीक कट करून घेणार आहोत. आपण कांदा भजी बनवणार आहोत. तर कांदा भजी बनवण्यासाठी की नाही असे उभे कांदे कट करून घेते बघा मी, उभ्या साईजचा. आणि असा कांदा कट करून घेतला ना असं हाताने थोडासा चोळून घ्यायचा, म्हणजे की नाही कांदा पूर्ण मोकळा होतो. तर मी असं हाताने चोळून घेते, खूप छान होतात कांदा भजी पण. आता की नाही हे जो आपण कांदा चिरून घेतलेला आहे ना एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे मी कांदा भजी बनवते म्हटल्यावर कांद्याचा वापर थोडासा जास्तच करते मी. आता यामध्ये बेसन पीठ घालूयात. बेसन पीठ थोडंसं कमी घालायचं. इथं मोठे 3 चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे, अंदाजे छोटी 1 वाटी. आता यामध्ये की नाही लाल तिखट, हळद, धना पावडर घालते, अर्धा चमचा ओवा चोळून घालते, थोडासा मोठा अर्धा चमचा ओवा थोडासा जास्त घालायचा.
थोडंसं जिरे, भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे भज्यांसाठी. पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, कांदा भजी करताना की नाही पाणी कमी घालायचं. आधी असं पाणी न घालता सगळं पीठ मी चोळून घेतलेलं आहे कांद्याला. आता थोडं थोडं करून पाणी घातलेलं आहे बघा. असं घट्टसरच पीठ मळून घेतले भज्यांसाठी. आता एक 10 मिनटं हे पीठ मी बाजूला ठेवते. आता लगेच आपण खीर बनवायला घेऊयात. इथं दूध मी गरजेनुसार घेते कढईमध्ये, आधीच दूध गरम करून घेतलेलं होतं मी. इथं मी अंदाजे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार दूध घ्या, तुम्हाला खीर किती बनवायची आहे तेवढं. आता हे जे दूध आहे ना ते मी आधीच गरम करून घेतलेलं होतं, तरी पण दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि दूध थोडंसं आणखी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. एका बाजूला दूध गरम होतं आहे ना तोपर्यंत की नाही आता इथे की नाही एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि काजू बदाम मी तुपामध्ये भाजून घेणार आहेत. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स तुम्ही कमी जास्त घाला. आता हे काजू बदाम मी तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत. आता इथं शेवया घेतलेल्या आहेत बघा रोस्टेड, जो विकत मिळतात आपल्याला खीर बनवण्यासाठी. जर तुमच्याकडे ह्या शेवया नसेल ना, घरात ज्या तुमच्याकडे असतात ना त्या शेवयाची खीर तुम्ही बनवली तरी चालेल, तीही खीर खूप छान होते. फक्त त्याला तुपात छान भाजा. विकतच्या अशा पॅकेटच्या ज्या शेवया असतात ना त्या ऑलरेडी भाजलेल्या असतात, त्यामुळे थोडंसंच भाजून घेते, खूप जास्त भाजायची गरज पडत नाही. आता दूधही आपलं छान गरम झालेलं आहे बघा. आता की नाही यामध्ये मी साखर घालते. आवडीनुसार कमी जास्त साखर घाला तुम्ही, जशी तुम्हाला गोड खीर आवडत असेल तर जास्त घाला, कमी गोड आवडत असेल तर कमी घाला. वेलची पूड घातलेली आहे थोडीशी. दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे, खूप जास्तही नाही, थोडंसं एक 10 ते 15 मिनटं दूध आटवायचं आहे. दूध थोडं आटवून घेतलं ना खीर पण चवीला खूप छान लागते. आता यामध्ये जे आपण भाजलेल्या शेवया होत्या ना त्या घालून घेते मी. याला की नाही छान मिक्स करून घेऊयात. शेवया शिजायला बिलकुल वेळ लागत नाहीत, लगेच शिजल्या जातात अगदी 5 मिनिटामध्ये. थोडंसं तूप घालते मी आणि जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते तुपामध्ये ते मी असे जाडसर असे बारीक करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. आणि एक 5 मिनटं की नाही आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ शिजवायचं नाही, एक 5 मिनटं खूप झालं, कारण की दूध आपण आधीच गरम करून थोडं साठवून घेतलेलं होतं. शेवया शिजल्या की लगेच गॅस बंद करून द्यायचा. खीर आपली तयार झालेली आहे. आता खीर तयार झालेली आहे. आता लगेच आपण भाजी बनवायला घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवला आहे, तेल घातलं आहे गरजेनुसार, जिरे मोहरी घालायची फोडणीला, थोडासा कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि इथं बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. आणि आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरतीच कांदा भाजायचा आहे. इथे आता आलं लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे थोडीशी. कांदा खूप जास्त भाजायचा नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा. कांदा भाजून झाला की थोडीशी हळद, धना पावडर, गरम मसाला आणि थोडंसं हिंग घालते मी आता. आता हे छान मिक्स करून घेते. आपण इथे बटाट्याची सुकी भाजी करणार आहोत. मगाशी आपण की नाही डाळ तांदूळ सोबत जे बटाटे शिजायला घातले होते ना, ते शिजलेले होते. मी याची आधीच साल काढून घेतली होती आणि असे कट करून घेतलेले होते. तर आता यामध्ये आता आपण बटाटा घालून घेणार आहोत. ही जी बटाट्याची पिवळी सुकी भाजी आहे ना, अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते, कारण की बटाटा आधीच आपण शिजवून घेतलेला असतो. चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. 2-3 मिनिटं हा बटाटा आता भाजून घ्यायचा आहे आणि झाकून गॅस बंद करून देते मी. 1-2 मिनिटांमध्ये भाजी आपली छान तयार झालेली आहे बघा. तर मस्त अशी बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. ही जी बटाट्याची भाजी आहे ना, सगळ्यांनाच आवडते आणि करायला तर खूप सोपी आहे बघा तुम्ही. तर मस्त अशी आपली ही बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. अगदी तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनलाही अशी बटाट्याची भाजी बनवून देऊ शकता, लगेच होते. आता की नाही इथे की नाही गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे, तेल घातलंय, जिरे मोहरी घातली फोडणीला. आता आपण की नाही वरण बनवून घेऊयात. तेल गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला, कढीपत्ता, त्यानंतर हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट. आता तुम्हाला जर टमॅटो आवडत असेल ना तर एक बारीक चिरून टमॅटोही घाला. माझं काय आहे ना, माझ्या मुलीला टमॅटो आवडत नाही घातलेलं, त्यामुळे मी घातलेलं नाही आहे. पण डाळ बनवताना की नाही टमॅटो घातलं ना, खरंच खूप छान डाळ होते. थोडंसं हिंग आणि आता डाळ शिजलेली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून की नाही मिक्स करून घेतलं होतं, ती डाळ आता घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ. आता याला की नाही छान एक उकळी काढून घेऊयात, म्हणजे आपली डाळ पण तयार झालेली आहे बघा. भरपूर अशी कोथिंबीर. अशा पद्धतीने जर तुम्ही स्वयंपाक केला ना, अगदी 1 तासामध्ये तुमचा हा स्वयंपाक तयार होतो. या डाळीला की नाही आता एक उकळी काढून घ्यायची आहे फक्त. गॅसवरती कढई ठेवले, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता लगेच आपण पुऱ्या करून घेऊयात. थोडंसं तेलाचा हात घेतलेला आहे आणि कणकेला लावून मी की नाही कणिक एकदा परत एकदा मळून घेते बघा, अशी सॉफ्ट करून घ्यायची आहे.
आता इथं मी की नाही लगेच पुऱ्या लाटून घेते. एक लिंबाच्या आकाराचा एक गोळा करून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या पुऱ्या तुम्ही बनवू शकता, जशा तुम्हाला जमतात ना तशा. तर इथे बघा पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतले, बेलण्यालाही तेल लावून घेतलेलं आहे मी. जर तुम्हाला पीठ लावून पुरी लाटायची असेल तर तुम्ही पीठही लावू शकता, पण शक्यतो पीठ न लावता की नाही तेलावरतीच पुरी लाटायची फक्त. तर इथे बघा मी पुरी लाटून घेतलेली आहे. तुम्ही सरळ एक मोठी चपाती लाटून वाटीच्या किंवा ग्लासच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्याही बनवू शकतात, त्याही पटकन होतात. पण मला अशा सोप्या पडतायत म्हणून मी ह्या लाटून घेते. बघा अशा एक 3-4 पुऱ्या मी लाटून घेते आधी. तेल गरम झालेलं आहे, आता की नाही लगेच पुरी आपण तळून घेऊयात. पुरी तेलात सोडताना की नाही अलगद सोडायची, कारण की तेल खूप गरम असतं. आणि तळताना गॅस मीडियम किंवा बारीक ठेवायचा. पुरी तळायला बिलकुल वेळ लागत नाही. बघा किती पटकन पुरी तळल्या जाते, अर्धा मिनिटामध्ये पुरी तळल्या जाते. तर दोन्ही साईडने एकदम टम्म अशी पुरी फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे बघा तुम्ही किती छान एकदम टम्म पुरी आपली फुगलेली आहे. सेम पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा किती टम्म पुरी फुगते आपली पुरी. बघा इथे अशी खालची बाजू पूर्ण टम्म फुगल्याशिवाय की नाही पुरी उलटायची नाही. खालची बाजू फुगली की मगच पुरी उलटायची, म्हणजे दोन्ही बाजूनी छान पुरी फुगल्या जाते. इथे बघा मी सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम आहे, त्याच तेलामध्ये की नाही मी लगेच कांदा भजी बनवून घेणार आहे. गॅस मीडियम ठेवा, फुल गॅस करू नका. कांदा भजी बनवताना की नाही मी तेल किंवा सोडा याचा काही वापर केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने की नाही मी कांदा भजी बनवून घेते. खूप छान होतात. बघा तुम्ही किती मस्त असे आपले हे कांदा भजी तयार झालेले आहेत. आणि कांदा भजी ज्यावेळेस आपण बनवतो ना त्यावेळेस तळायला पण बिलकुल वेळ लागत नाही, पटकन तळल्या जातात. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही स्वयंपाक बनवला ना फक्त एका तासामध्ये तुमचा स्वयंपाक तयार होईल. तर बघा मस्त असे हे भजे पण आपले तळून तयार झालेले आहेत. तर या दसऱ्याला तुम्ही अशा पद्धतीने व्हेज थाळी नक्की बनवून बघा, खरंच खूप छान होते. मस्त अशी शेवयाची खीर, गरमागरम कांदा भजी, बटाट्याची सुकी भाजी, टम्म फुगलेली एकदम गरमागरम पुरी आणि डाळ भात. आपली व्हेज थाळी तयार झालेली आहे. नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.